काय पण बोलतो.
रेडी. नमस्कार मित्रांनो, अ, माझं नाव प्यारेलाल शर्मा आहे. अ, सावित्री कलयुगातली या पिक्चरचा डिरेक्टर रायटर मी आहे आणि निर्माते आपले नानासाहेब बच्छाव आणि रविकुमार गिरजे साहेब आहे आणि याच्यात जी मुख्य भूमिका करणारी अ, श्वेता भामरे आणि आमची मेकअप आर्टिस्ट वंदना आहे आणि बरेचसे कलाकार आहेत, पण ते न्यूजमध्ये नाही, लवकर दिसतील ते. अ, बाकी काही प्रश्न असेल सांगा तुम्ही.
सर, हा चित्रपट कशावर आधारित आहे?
अ, नाव कसं सावित्री कलयुगातली. सावित्री आणि सत्यवानाची जी गोष्ट आहे साहेब ना, लहानपणापासून ऐकत ऐकत आलेलो आहे आणि ह्याच गोष्टीवर खूप मेहनत करून एक कॉन्सेप्ट रेडी केलं, कारण हा सध्या कलयुग चालू आहे, तर या कलयुगात पण बायका एक सावित्रीचा रोल होऊ शकतात, ते डोक्यात ठेवून या पिक्चरची पूरी कल्पना केली आहे. आणि ह्या पिक्चरमध्ये जी मुख्य भूमिका आहे अ, श्वेता भामरे, ती तुम्हाला ह्या जो कॅरेक्टर आहे, कॉन्सेप्ट आहे, ते सांगते तुम्हाला. एक मिनिट.
नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी अभिनेत्री श्वेता भामरे. मी या पि- हा मी आतापर्यंत जेवढे पण कॅरेक्टर केले ना, तर मी स्वप्नात सुद्धा विचार नव्हता केला की मी एवढी अशी एकदम नाही का अ, ठसकेदार भूमिका मी कधी मला आयुष्यामध्ये मला करायला मिळेल आणि ती मला प्यारेलाल शर्मांमुळे या पिक्चरमध्ये करायला मिळाली. मला पिक्चरमधनं खूप काही शिकायला मिळालं आणि एक्सपिरियन्स पण खूप छान होता. मला ती भूमिका करताना खूप छान वाटलं, एक्सपिरियन्स खूप छान आला आणि मी हंड्रेड पर्सेंट माझा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पिक्चर रिलीज झाल्यावर आता लोक ठरवतील आता काय काय नाही.
सर, हा चित्रपट किती थिएटरवर रिलीज होणार आहे?
अ, या पिक्चरचा भाई सिद्ध कोर्टला गेलेला आहे पिक्चर हा आणि आमचं जे अ, प्रयास आहे की ह्या पिक्चरला सप्टेंबर लास्ट वीकला रिलीज करायचं म्हणून. आणि महत्त्वाचं काय माहिती आहे का, नाना बच्छाव आणि आमचे रवी कुमार गजबे साहेब हे पहिल्यांदा पिक्चर प्रोड्यूस करतायत. मला वाटतं त्यांचेही हा एक अनुभव आपण ऐकायला पाहिजे. एक ऐकून घ्या त्यांचा.
आम्हाला चित्रपटाचा अनुभव नसताना सुद्धा आम्ही यामध्ये आलेलो आहे या क्षेत्रामध्ये. परंतु आम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आम्ही उतरलो तो चांगला विचार घेऊन उतरलो, त्यामध्ये आम्हाला चांगले लोक मिळाले. प्यारेलाल शर्मासारखे जर आम्हाला लोक मिळाले, श्वेतासारखी ॲक्टर मिळाली, आणि चांगले कलाकार मिळाले, त्यामुळे आम्ही चांगलं का कार्य काम करू शकलो. चित्रपट बनवताना आम्हाला बऱ्याच जणांवर ज्या अडचणी आल्या, असं नाही की येत नाही म्हणून अडचणी आल्या, पण त्या अडचणी आम्ही सोडवल्या आणि एक चांगला च चांगला चित्रपट यशस्वी करण्याचा आम्ही प्रयत्न केला. सर्व कलाकारांनी तन मन आणि एकदम काम केलेलं आहे. आपली आपली भूमिका चांगली योग्य रीतीने पार पाडलेली आहे. माझी पण एक छोटीशी भूमिका आहे एक डॉक्टर म्हणून.